Good evening सर्व मित्रमंडळी, यूट्यूबचे फॅमिली मित्र यांना गुड इव्हनिंग. संध्याकाळच्या वेळी आपण पुन्हा एकदा लाईव्ह येण्याचा प्रयत्न केलेला आहे. काही दिवसाच्या नंतर आपण लाईव्ह आलो. सध्याला भारत देशामध्ये लोकसभेचं वारं वाहायला सुरुवात झालेली आहे आणि राजकीय घडामोडी घडत आहे. तर आपण पाहत आहोत की आता कोण सत्ता काबीज करेल, कोण सत्ता सोडेल आणि कोणाच्या पक्षातील कोणते नेते कुठे जाईल याचा काही भरोसाच नाही, अशा बातम्या वाऱ्यासारख्या कानावर येत आहे. सांगायचं म्हणलं तर 2014च्या नंतर या भारत देशामध्ये वेगळं काहीतरी दिसायला लागलं, पाहायला मिळालं. कारण 2014च्या अगोदर आणि नंतर काही फरक जाणवला, पण त्यानंतर जे राजकीय घसवट, भूकंप होत गेले ते आश्चर्यजनक आहे. कारण हा भारत देश मूळ संविधानावरती चालणारा देश आहे. लोकांनी लोकांसाठी निर्माण केलेली लोकशाही ह्या देशामध्ये लागू आहे. कारण इथं राजा आणि राजाचा पुत्र तोच पुन्हा राजा ही गोष्ट होणार नाही. ही मुळापासून आणि पहिल्यापासून आपल्याला गेल्या 75 वर्षामध्ये आपण देश स्वातंत्र्य झाल्यापासून पाहतो. म्हणजे आपल्याला आता ह्या देशाच्या राजकीय घडामोडी पाहत असताना अनेक महारथी, नुकतंच छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी दिनांक 5 मार्च 2024 रोजी केंद्रीय मंत्री गृहमंत्री अमितभाई शहा यांची प्रचंड अशी सभा झाली आणि त्या सभेमध्ये त्यांनी संकेत दिलं की येणाऱ्या काळात छत्रपती संभाजीनगर तालुक्यात, जिल्ह्यात भारतीय जनता पार्टी पक्षाचा उमेदवार असणार आहे.
एक एक किलो
आणि ती एक सभा त्यांनी घेतली आणि त्यानुसार कार्यकर्त्याला आदेश दिला. तसेच मराठवाड्यातील दुसरा जिल्हा म्हणजे जालना जिल्हा, ह्या ठिकाणी पूर्वी म्हणजे गेल्या 25 वर्षाने माजी प्रदेशाध्यक्ष तथा केंद्रीय रेल कोळसा खाण मंत्री श्रीमान रावसाहेब दानवे पाटील हे 25 वर्षाने त्या जिल्ह्याचं एक हाती सत्ता काबीज करून आहे. पण आता ह्या ठिकाणी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील हे शब्द ठोकून आहे. त्यांनी आपणही लोकसभा लढणार आहेत असं ठामपणे समाज बांधवांना सांगितलं आणि मराठा समाज त्या तयारीनिशी सुरुवात करायला लागला आहे. कारण आम्ही मागतो ते आरक्षण आम्हाला त्याप्रमाणे त्याच पद्धतीने मिळत नाही, म्हणून त्यांनी संपूर्ण मराठवाड्यात आपल्या आपल्या परीने उमेदवार उभं करण्याचा निर्णय घेतला आहे. कारण मराठवाड्यात येणारे जिल्हे जर सांगायचं म्हणलं तर छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, धाराशिव, लातूर, बीड असे एकूण 8 जिल्हे आहे. आणि 8 जिल्ह्यामध्ये काही शिवसेनेचे लोकप्रतिनिधी खासदार आहे, त्यापैकी काही ठाकरे गटात आहे तर काही शिंदे गटात आहे. तसेच सध्याला काही भारतीय जनता पार्टी या ठिकाणी जालना जिल्हा सध्याला भारतीय जनता पार्टीचे लोकप्रतिनिधी आहे. बीड जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्राचे लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांची कन्या प्रीतम मुंडे या सध्याला खासदार आहे. धाराशिवमध्ये ओमराजे निंबाळकर हे खासदार म्हणून आहेत. असे पुन्हा नांदेड जिल्ह्यात चिखलीकर असे लोकप्रतिनिधी आहे सध्याला. पण जर राजकीय घडामोडी पाहत सध्याला महाविकास आघाडी ही अनेक उमेदवार रिंगणात मैदानात उतरणार आहे. महाआघाडी करून त्यांना घटक पक्ष जोडून येत आहे, कारण जेणेकरून मतदानाचा टक्का वाढेल. त्यासोबत महायुती हे पण आता सांगायचं म्हणलं तर महाराष्ट्राच्या घडामोडी सध्याला अजितदादा गट, शिंदे गट आणि भारतीय जनता पार्टी पक्ष असे तीन पक्ष एकत्रित झालेले आहे आणि त्यांचा लोकसभेचा फॉर्म्युला असा आहे की 32 जागा हा भारतीय जनता पार्टी पक्षाला मिळणार आहे. त्यापैकी 10 किंवा 11 जागा ह्या शिंदे गटाला मिळणार आहे आणि 2 ते 3 जागा या अजितदादा गटाला मिळणार आहे. पण या खरोखर या जागा त्यांच्यापर्यंत जाईल का याचा खात्री सध्याला तर नाही आहे, कारण भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष असन किंवा केंद्रीय नेते असेल यांनी सांगितलं महाराष्ट्रात यावेळेस 45+ खासदार निवडून आणायचे आणि महाराष्ट्रात एकूण 48 जागा आहे. मग 45+ जर म्हणलं तर हे पक्षाचे जर म्हणलं तर पूर्ण 45 एकट्या भारतीय जनता पार्टीनं उमेदवार दिले तर 3 जागा ह्या शिंदे गट आणि राष्ट्रवादी गट म्हणजे अजितदादा गट या गटाला मिळणार का? सध्याला वातावरण खूप क्रिटिकल टाईट आहे. चालू या घडामोडी ज्या दिसत आहे त्या आपण सगळ्या विविध न्यूजच्या माध्यमातून याच्या माध्यमातून पाहतो, पण तुमच्यापर्यंत आम्ही ह्या सांगायचा प्रयत्न करतोय, कारण अनेक नेते रातोरात पक्ष बदल करत आहे. कारण कालचीच 2 दिवसापूर्वीची एक नगर जिल्ह्यातील घटना आहे. नगर जिल्हा म्हणजे पारनेर तालुका, पारनेरचे आमदार निलेश लंके साहेब हे सध्या अजितदादा गटामध्ये होते. ते अजितदादा गटातून शरद पवार साहेब गटाकडे गेलेले आहे. म्हणजे त्या ठिकाणची नगरची जी जागा आहे ती भारतीय जनता पार्टी पक्षाला फिक्स आहे, कारण त्या ठिकाणी सध्याचे खासदार सुजय विखे पाटील हे आहे आणि ती जागा दुसऱ्या पार्टीच्या म्हणजे शिंदे गट असेल, अजितदादा गट असेल यांच्या गटाला न देण्याचं कारण सुजय विखे पाटील तिथे पुन्हा निवडणूक लढणार आहे आणि ह्यामुळे लंके साहेब लोकसभेची तयारी करत असताना त्यांना या गोष्टीची जाणीव झाली, कारण आपल्याला या ठिकाणून लोकसभा लढता येणार नाही, म्हणून त्यांनी पुन्हा शरद पवार साहेब गटाकडे जाऊन तिकून उमेदवारी घेण्याची दाट शक्यता आहे. अशा घडामोडी घडत आहे. अनेक लोकप्रतिनिधी यांचे तिकीट कापल्या जाणार आहे. त्याचं कारणही वयाचं आहे, काही पराभवाचे कारण आहे किंवा काही राजकीय गणित आहे. अशामुळे अनेक लोकप्रतिनिधी आज ह्या पक्षात तर उद्या त्या पक्षात, परवा दुसऱ्या पक्षात, अशा घडामोडी घडत आहे. येणाऱ्या 2024च्या निवडणुकीची आचारसंहिता अवघ्या काही दिवसावरती येऊन थांबलेली आहे. वेळ पडली तर 20-25 दरम्यान लोकसभेची 2024ची आचारसंहिता लागणार आहेत आणि त्यातच निवडणूक आयोगाचे मेन अध्यक्ष आहे जे आयुक्त आहे त्यांनी राजीनामा दिल्यामुळे खूप मोठा विषय झालेला आहे. कारण ऐन वेळेच्या वेळी म्हणजेच ऐन वेळेवरती कोणीतरी बाजूला होणे, त्याच पद्धतीने निवडणूक आयुक्त यांनी राजीनामा दिला आणि त्यामुळे प्रत्येक महाराष्ट्रातील भारतातील नागरिकावरती प्रश्नचिन्ह आहे की लोकसभा निवडणूक लांबणार की तातडीने होईल, ह्याही गोष्टी गरजेच्या आहे. कारण निवडणूक म्हणलं तर सर्वच गोष्टीचा नियोजन आणि मुख्य म्हणजे जर एका जिल्ह्यामधून 5 किंवा 10 उमेदवार असेल तर ही निवडणूक EVM मशीनवरतीच होणार आहे. पण जर 35पेक्षा अधिक उमेदवार जर असेल तर ही निवडणूक बॅलेट पेपरवरती होणार असं निवडणूक आयोगाचे आयुक्त यांनी सांगितलं आहे. कारण निवडणूक ही अत्यंत पारदर्शक, नियम आणि नियोजनपूर्वक घ्यावा लागते. कारण लोकशाहीने उभा केलेल्या प्रत्येक उमेदवार हा चांगल्या मताधिक्याने निवडून आला पाहिजे आणि त्याच्या हातून देशाचे कार्य चांगल्या पद्धतीने झाले पाहिजे. यामुळे ही जी निवडणूक होणार आहे तर आता सध्याला मराठा आरक्षणाचा ज्वलंत प्रश्न चालू आहे आणि मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं की प्रत्येक जिल्ह्यातून 1000 उमेदवार उभा करा.
आणि हे उमेदवार उभे केल्यावरती केंद्रीय राज्य निवडणूक आयोगाला बॅलेट पेपरवरती निवडणूक घेण्यासाठी मजबूर करा. कारण बॅलेट पेपरवरती निवडणूक झाली तर लोकशाहीच्या दृष्टीने कुठेतरी चांगलीच सुरुवात होणार आहे. कारण इतर जे देश आहे त्या देशामध्ये आजही निवडणूक ही बॅलेट पेपरवरती घेतल्या जाते. कारण त्या ठिकाणी EVM machine म्हणजे ही धोकादायक आहे असं अनेक जाणत्या लोकांचं म्हणणं आहे. त्यामुळे निवडणूक ही बॅलेट पेपरवरती झाली पाहिजे असं महाराष्ट्रातील तर 50% नागरिकांचं, मतदारांचं मत आहे. त्यात मी स्वतः आहे. कारण निवडणूक जर बॅलेट पेपरवरती झाली तर अत्यंत आनंद होईल. कारण लोकशाहीच्या दृष्टीने विचार केला तर ज्या पद्धतीने एखादी परीक्षा द्यायची म्हणलं तर आमच्यासारख्या तरुणांना तर खूप मेहनत घ्यावं लागते आणि वेळ तो परीक्षात पास झालाही तरी मुलाखत आणि सगळ्या गोष्टी विचार करून कुठे पैसा देऊन सेटिंग लावण्याची वेळ येते किंवा 200 मार्काचा पेपर असतो आणि 205 मार्क होते. त्या पद्धतीनेच लोकसभेची जी निवडणूक होणार आहे ती बॅलेट पेपरवरतीच झाली पाहिजे आणि ही प्रत्येक नागरिकाची गरज आहे, इच्छा आहे. कारण येणाऱ्या काळात या भारत देशातील 140 कोटी लोकांनी, त्यापैकी वरचे 40 कोटी हे राजकीय धारा आणि 100 कोटी लोकांनी जरी मनावर घेतलं की बॅलेट पेपरवरती निवडणूक झाली पाहिजे. कारण आपण पार अंगठ्यापासून तर सिग्नेचरपर्यंत आलो आणि परत सिग्नेचरपासून अंगठ्याकडे, कारण आपल्याला पैसा काढायचा तर अंगठ्याचा थंब लागतो. त्याच पद्धतीने ठसा हा अत्यंत मूलभूत गरजेचा आहे. कारण राजकीय घडामोडी पाहता आजचे लोकप्रतिनिधी स्वतःच्या स्वार्थापोटी, स्वतःच्या कुटुंबापोटी, परिवाराच्या इच्छापुरतं राजकारणात आणि स्वतःचं हित पाहण्यापुरतं राजकारणात आहे. त्यांना जिल्ह्याचं किंवा विभागाचं किंवा राज्याचं काही देणं घेणं नाही. कारण जर ते खरंच देशहितासाठी राजकारणात आले तर पद भेटो किंवा नाही भेटो, ते कायमस्वरूपी एका पक्षाशी निष्ठा राखून असले पाहिजे होते. पण इथे खुर्चीसाठी आणि बोगसगिरी करून, भ्रष्टाचार करून अनेक नेते मंडळी ह्या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून ह्या पक्षात, इकडे तिकडे उड्या मारण्याचं काम करतात आणि पुन्हा सांगतात, आम्ही जिल्ह्याच्या विकासासाठी, आम्ही तालुक्याच्या विकासासाठी, आम्ही राज्याच्या हितासाठी या पक्षातून त्या पक्षात जातो. त्या गोष्टी फक्त बोलण्यापुरती आहे. आणि आता येणाऱ्या 2024च्या निवडणुकीत 15 दिवस राजकीय नेते मंडळी तुमच्या दारात येईल, पाय पडेल, सांगेल की काही मागण्या असेल, काही इच्छा असेल, तुमच्या सेवा आमच्या हातून घडावा नक्कीच. तर त्यावेळेस त्यांना तुमची प्रत्युत्तर देण्याची ताकद पाहिजे. कारण एक म्हण आहे, बोलणाऱ्याचे हुलगे विकते, न बोलणाऱ्याचे गहूही विकत नाही. कारण तुम्ही जर शिक्षित असेल, तुम्ही जर जाणते असेल तर नक्कीच. कारण आत्ताच अभिनेते नाना पाटेकर यांनी सांगितलं की जर सोन्याचा भाव वाढत असताना त्यावेळेस कोणी बोलत नाही, पण त्यावेळेस शेतकऱ्याचा मालाचा भाव वाढतो त्यावेळेस नक्कीच काही लोकांच्या पोटात दुखतं, लोकाला त्रास होतो, कारण शेतकऱ्याच्या मालाचा भाव मुद्दामून पाडला जातो. तुम्ही ठरवा तुम्हाला सरकार कोणाचं निवडायचं आहे. कारण ही लोकशाही टिकवणं गरजेचं आहे. लोकशाहीमध्ये माणूस प्रत्येक घटकाचा, प्रत्येक हिताचा विचार करतो. अशा पद्धतीने प्रकारे तुम्ही येणाऱ्या 2024ला या महाराष्ट्रातील घडामोडी आणि केंद्रातील घडामोडी पाहत राहा. कारण आताच नवीन नवीन कायद्याची अंमलबजावणी होत आहे. या कायद्याने किती टक्का लोकांना फायदा होतो, किती टक्के लोकांचं नुकसान होतं, हेही पाहणं गरजेचं आहे. काही कायदे हे जनमानसाच्या हिताचे आहेत, पण काही कायदे हे जनमानसाच्या हिताच्या विरोधात आहे. आणि ह्या सर्वसामान्य नागरिकांचं जगणं हे शेती माती या गोष्टीवर आहे. त्यामुळे सर्व
काय होतं?
2024च्या निवडणूकसाठी लोकसभेची आचारसंहिता अवघ्या काही दिवसात लागेल, तर सर्व नागरिकांनी दक्ष राहा आणि आपल्या योग्य उमेदवाराला प्राधान्य द्या.
आता हे पट्टा राहिला. मशीन घेणं आपण बादलीमध्ये. हा. कधी आणू? 400-500 तू दे, आम्ही 400-500.
आमच्या यूट्यूब चॅनल आपले यश आपले माणसं या चॅनलला तुम्ही पाहत राहा, भेट देत राहा, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट्स करा, आमचे सर्व व्हिडिओ पाहत राहा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन माहिती मिळेल आणि आमच्यासोबत जोडून राहा.
नाही ना, आपण आता ऑर्डर करू नसतो गाडीवाल्याला. हा, त्याला ऑर्डर करतो. आता उद्या मागच्या हप्त्यात पुढच्या हप्त्याला काय होईल ना मग.
जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
मला.